ए खंडेरायाला जाऊन जेजुरीला, मल्लू मल्हारी मार्कंडाला रे, सदाशिवान घेतो अवतार रे, मला मल्लू मल्हार रे. सदाशिवान घेतो अवतार रे, माझा मल्लू मल्हार रे. ए मला मल्लू मल्हारी मारकंडा मर्दादा शिवाचा घेतो अवतार रे, मल्लू मल्हार रे. सदाशिवाचा घेतो अवतार रे, मल्लू मल्हार रे. हे चला बाबा रे चला रे घोंगडीवाला मल्हार, चला बाबा रे चला रे घोंगडीवाला मल्हार, बेल भंडारा लाविला शिव खंडोबान रे, बेल भंडारा लाविला शिव खंडोबान रे. शिव मार्कंडाचे रूप घेतो जेजूरचा राजा, जेजूरचा राजा, शिव जनोबाचे रूप घेतो जेजूरचा राजा. ए ज्यांना जळायचं जळू दे रे खंडेरावा रे, ज्यांना जळायचं जळू दे रे खंडेरावा रे, तुझ्या भक्ताला तूच पाहू दे खंडेरावा रे, तुझ्या भक्ताला तूच पाहू दे खंडेरावा रे. हे ज्यांना जळायचं ज्यांना जळू दे रे, तुझ्या भक्ताला शिव खंडोबा तूच पाहू दे रे, तुझ्या भक्ताला शिव खंडोबा तूच पाहू दे रे. लई येड्यावानी करतो रे तुझा भक्त मल्हारी, लई येड्यावानी करतो रे तुझा भक्त खंडोबा, लई येड्यावानी करतो रे तुझा भक्त मल्हारी. लई येड्यावानी करतो रे तुझा भक्त मल्हारी, लई येड्यावानी करतो रे तुझा भक्त खंडोबा खंडोबा.